न्याय देण्याचा विषय आहे. सभापती महोदय, कांतादेवी गोयंका या तेवीस चारला मृत्यू झाल्या. तर मृत्यूपूर्वी एक मृत्यू जे दानपत्र आहे ते त्यांनी किरण श्रावण ठाकरेला करून दिलं, ते नोटराईज नव्हतं. ते दानपत्र नंतर त्या मरण पावल्यानंतर रजिस्टर केलं कोर्टा रजिस्टर आपल्या मुद्रांक विभागाकडे रजिस्टर झालं. दुसरं दानपत्र त्यांनी आपल्या पुतण्याला दिलं, उत्कर्षला, उत्सव उत्सव गोयंकाला. आता हे दोन दानपत्र आहे. दोन दानपत्रावर दोघांनी त्या ठिकाणी मालमत्ता फेरफार करण्याकरता अधिकाऱ्याकडे गेले. किरण ठाकरेच्या नावाने मालमत्ता झाली, मग त्यांनी उत्सवने त्याच्यावर आक्षेप घेतले. असे करत करत सभापती महोदय या केसेस एच डी ओकडे सुरू आहे, ही केस आमच्या एस एल आरकडे सुरू आहे आणि एक केस सिव्हिल कोर्टात सुरू आहे. तीन केस सुरू आहे या दोघांच्या आपसामध्ये. आणि मधल्या काळात मग उत्सवनी ही जमीन तिसऱ्या माणसाला विकूनही टाकली आहे, अंचित्य पाटील आणि अभय पाटलाला. त्यामुळं मला असं वाटतं ऑलरेडी तीन केस सुरू आहे तीन कोर्टामध्ये. आणि त्यामुळं उत्तर मी सांग मी जे माहिती येतो आहे, तीन कोर्टात केस सुरू आहे, एच डी ओकडे सुरू आहे, एच डी ओकडे सुरू आहे फेरफार, एच डी ओकडे सुरू आहे फेरफार करण्या फेरफार चुकी झाला म्हणून. त्यानंतर एस एल आरकडे सुरू आहे त्या ठिकाणी नोंदीबद्दलचा, आणि सिव्हिल कोर्टात सुरू आहे की कोणतं दानपत्र, ते दानपत्र पहिलं लिगल आहे की दुसरं लिगल आहे. पहिलं दानपत्र हे रजिस्टर झालं आहे मुद्रांक नोंदणी अधिकाऱ्याकडे आणि दुसरं दानपत्र हे नोटराईज झालं आहे, नोटरी केलं गेलं आहे. त्यामुळे दोन्ही दानपत्रापैकी लिगल कुठलं नॉन लिगल कोणतं सिव्हिल कोर्ट ठरवेल, ते आपल्या अधिकारात नाही. एच डी ओकडे फेरफार चुकीचा झाला, किरण ठाकरेचा अहवाल पाहिजे होता का उत्सवचा अहवाल पाहिजे होता हे एच डी ओ ठरवेल, त्यांच्या कोर्टात केस सुरू आहे. आणि तिसरी केस सुरू आहे एस एल आरकडे. मला असं वाटतं की याच्यामध्ये एस I टीचा इश्यू नाही आहे, फक्त दोन दानपत्र कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं एवढाच विषय आहे. तर हे सर्वाचा अधिकार सिव्हिल कोर्टाला आहे दानपत्राबद्दलचा. तर मला असं वाटतं याच्यामध्ये जे काही सिव्हिल कोर्टाचा निकाल येईल त्या निकालाप्रमाणे पुढे गेलं पाहिजे.
प्रश्न क्रमांक हा लास्ट लास्ट लास्ट.
फिर्याद देऊन गेले त्यावेळेस रामदासपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही.